विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी कटिबद्ध असणारी बारामतीतील शिक्षण क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव Abhiguru academy. JEE, NEET, MHT CET या परीक्षांच्या परिपूर्ण तयारीसाठी आणि योग्य मार्गदर्शनासाठी सक्षम पर्याय अभिगुरु अकॅडमी घेऊन आली आहेत मोफत ब्रिज कोर्स. 11वी व 12वी इंटिग्रेटेड बॅच. अकॅडमीची वैशिष्ट्ये: 11वी 12वी कॉलेजची सोय, 8वी 9वी 10वी फाउंडेशन बॅचची सोय, प्रशस्त हॉस्टेल आणि मेसची सोय, तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचे मार्गदर्शन, सुसज्ज अभ्यासिका, सकाळी 8 ते रात्री 10 वाजेपर्यंत. अकॅडमी विद्यार्थ्यांच्या सेवेसाठी कटिबद्ध. क्रॉप सायन्स आणि IT विषयांची सोय. आपल्या इंजिनियर आणि डॉक्टर होण्याच्या स्वप्नाला साथ देऊयात अभिगुरु अकॅडमी सोबत. आमचा संपर्क 7722000009, 8390002637. पत्ता: hotel Abhimanyu corner, Abhimanyu sky building, Vidya Pratishthan college शेजारी, MIDC Baramati.
आणि किती काम केले ती तुझ्या हाताने काम तो केले ती या. तू बी होता माझ्या संग.
नका नका, जेवढी आमच्या हाताने कामं केली ना तेवढी बाद निघाली सगळी.
असं तू ऐक नाही कधी पक्का बोल की तुझं काय तोंड शिवलंय वय.
नाही नाही, काम करून दाखवली असती ना तर ही वेळ आली नसती.
शिवलंय तोंडच माझं, मी बघतोय ही काय वाटा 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 चाललंय नुसतं.
अहो, कवर नाही ना तुम्ही भांडण करताय राव. ही राव पाण्याचं गावाचं मिटवा राव, ही राहून द्या तुमचं.
मग आता मी कस
बरं एक काम, चला चला तहसील ऑफिसला चला, जाऊ द्या मरू द्या, विषय फिनिश. द्यायचा ना अर्ज, चला देऊ.
हा हा
देव.
तुम्ही लागा थांबा लागा. एक बी शाल्या डोक्याचा नाही, निवळ आडमोड बुधी.
आता
अरे तुम्ही तुमचा विचार घ्यायचा, माझा विचार कोण घ्यायचं?
ओ तू मोठा राज हरिश्चंद्र, तुझी लय मोठी बुद्धिमत्ता, तुझं रोज पेपर आउट आहे.
स्वयंघोषित नेता.
बरं त्याचा विचारा काय काय म्हणणं आहे तुझं?
काय विचारता पेतड्याचं, काय
काय म्हणणं आहे बाबा? हा
काय
विचारता?
नागरिक आहे गावचा,
म्हणजे असल्यांचा बी आता सल्ला घ्यायचा का?
हे नागरिक होय हातात चपल्या घेऊन येतो या.
गावचा नागरिक.
मी म्हणतोय काय काय असो, तिकडे जायची गरज नाही, तहसीलला जिल्हा अधिकारी कुठं जायची गरज नाही. माझ्या संघ फक्त बाबळी चला मागच्या.
हायला मला बी तसंच वाटते. कदाचित आई माझा बायोडाटा तर कोणी पुजला नसेल का द्यावा रे.
म्हणूनच म्हणते बघ तुला ते कोणी पुजला असला देवऋषांचं कामच तसले असते लोकांचं.
नाही नाही, आजकाल तसलं लय चाललंय या.
हा, आणि तू देख नाही एवढं कुणाला काय बघावतं बाई तेव्हा.
होय ना, म्हणजे मी देखना असल्यामुळं कदाचित म्हणजे मला नजर लागते या, बरोबर का नाही?
हा हा,
आणि मग आमल्या बी म्हणतोय मला बी नजर लागते, मग आमल्या काळ असून त्याला कोणाची नजर लागते या?
त्याला कशाची डोंबलाची नजर लागते?
अरे मला खूप भूता मला बघतात भरपूर बळी.
अहो माझं ऐका, आपण ह्याला बाबाकडे घेऊन जाऊ.
अगं नाही, बाबाकडं बिबाकडं न्यायची गरज नाही काय नाही, आणि अजिबात तसला काय विषय डोक्यात सुद्धा घेऊ नको.
अहो एकदा दाखवून घेऊ.
नाही काय होत, तू नको काळजी करू. आबड्या, ए आबड्या, बरं वाटतंय का रे तुला?
बघ बरं, हळूहळू फरक पडतो. तू काय बी डोक्यात आणू नको बाळा. आता त्याला काय कर, असू दे त्याला, वाई शांत झोपू दे. मी काय करतो, गावात जातो, फळं बी आणतो, नारळ पाणी आणतो, वाईस ताकवा येईल त्याला.
अरे बालका, जर तुला फायदा पाहिजे असेल, म्हणजे तुला फरक पाहिजे असेल तर तुला एक उपाय करावा लागल.
महाराज, सगळं उपाय करतो, पण ह्यो दुराचा बखाना पाहिला बंद करा गाड्या.
हा. हा. नाही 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 नाही, तो माझ्या सिद्धीचा आहे.
खोकून खोकून
तुला सांगतो, ते उपाय करणार का?
करतो महाराज, करतो. थोडक्यात काहीतरी बसवा.
ऐक, 5 कोंबड्या, 5 बकरी, एवढं एवढं सगळं घेऊन ये आणि माझ्या देवाला ठेव, तेव्हा तुला फरक पडल.
पाच बघ. कुठल्या देवाला?
माझ्या देवाला.
हे देव वय 0 1 0 बरोबर डब्ल्यू.
हा.
बाबा बघा ना, ह्याला किती दवाखाना केलं तरी बघा काहीच फरक नाही.
ह्याला दवाखान्यात असलं काय चालणार नाही. ह्याच्यावरती ना लय मोठा भयंकर घात झालाय. ह्याच्यावरती उपाय हाय, पण ते उपाय तू करू शकणार नाही.
अहो तुम्ही सांगा तर बाबा, मी माझ्या लेकरासाठी काय बी करायला तयार आहे.
नाही नाही, तू हा उपाय करू शकणार नाही.
अहो, पदर पसरते बाबा माझ्या लेकरासाठी बघा.
यावर एकच उपाय, Narbali.